सर्व सर्वप्रथम सर्वांना गणेश चतुर्थीच्या खूप खूप शुभेच्छा. आज आपण S K bro YouTube चॅनलवरती बघत आहात, आपल्यासोबत आहे शाहीर कांगोय गावचे अक्षय फावरे. तर मागच्या तुम्ही व्हिडिओमध्ये त्यांना बघितले असाल की त्यांनी खूप चांगल्या प्रकारे आपल्या थोडक्यात माहिती दिली होती गणपतीबद्दल. तर आज ते आपल्यासोबत आहेत, तर आपण त्यांची थोडक्यामध्ये मुलाखत घेणार आहोत. सर्वप्रथम आपण त्यांनी एक पुस्तक छापलेलं आहे, तर सर्वप्रथम आपण त्यांच्या पुस्तकाचं आपण प्रकाशन करून घेऊया, त्यानंतर आपण त्यांची इंटरव्ह्यू घेऊया. प्रकाशन करत आहोत. तर तुम्हाला पुस्तकावर बघ बघ बघितलं असेल तुम्हाला आपल्या गणपती बाप्पाचा फोटो आहे, गजानन प्रसन्न, आपले ग्रामदैवत चाकोबा प्रसन्न आणि हनुमान प्रसन्न असे तीन फोटो आहेत. आणि स्वतः शाहीर अक्षय फावरे आणि त्यांचे सहकारी पंकज बोलटे व रमण बोलटे सॉरी रमण भोवळ हे सुद्धा त्यांचे सहकारी आहेत. तर त्यांना सुद्धा खूप खूप धन्यवाद. ते त्यांनी सुद्धा त्याला खूप मार्गदर्शन केले आहे. तर हे अशा प्रकारे पुस्तक आहे, त्याच्यामध्ये ते आपल्याला सांगतील म्हणजे किती म्हणजे गीत आहेत वगैरे, तर आपण त्यांच्या इंटरव्ह्यू मध्ये घेऊ. आता आपण त्यांची मुलाखत स्टार्ट करतोय. तर सर्वप्रथम त्यांना माझा गणपती बाप्पा समोर एक प्रश्न असेल की त्यांना ही गायनाची आवड केव्हापासून आणि त्यांनी कोणाकडून ही प्रेरणा घेतली ते आम्हाला सांगावे.
गणपती बाप्पा मोरया. धन्यवाद तुमचे एस के ब्रो यूट्यूब चॅनलबद्दल आणि तुम्ही मला बोलण्याची संधी दिली त्याबद्दल धन्यवाद. बघा, गायनाची संधी मला माझी आवड दोन हजार चार पासून होती. दोन हजार दोन हजार चार पासून मी गायन करायला शिकलो, मी ढोलकी वाजवायला शिकलो, खूप काही शिकलो. कारण आपल्या वाडीचा आणि गावाचा यासाठी मी खूप काही प्रयत्न केला आणि एक गायनाचं एक म्हणजे मी ट्रेनमध्ये पण गायचो, ट्रेनमध्ये किंवा कुठे पूजेमध्ये खूप सारे हे करतो. मला देवाचा खूप पहिल्यापासून मला हे होतं, त्यामुळे आणि असंच पुढं चालत जाईल.
खूप चांगल्या प्रकारे अक्षय बुवा यांनी आपल्याला या प्रश्नाचं उत्तर दिलं आहे. तर त्यांना दुसरा प्रश्न असेल की ज्या पद्धतीने आपले आजोबा कैलासवासी विठोबा फावरे यांनी जसं गावाला आपल्या जसं प्रेरणास्थान म्हणून ते आहेत आपल्या गावासाठी, तर त्यांच्याकडून तुम्हाला काय काय प्रेरणा मिळाली जर आम्हाला तर थोडक्यात सांगावं त्यांनी.
प्रेरणा म्हणजे एक मार्गदर्शन मिळाले, म्हणजे त्या प्रकारे पुढे मी चालत झालो की कुठंतरी माझ्या आजोबा पुढे कुठेतरी पोचले, त्याच्या मागे मी कुठेतरी पोचत जावं. म्हणजे एक कुठल्याही म्हणजे कुठल्याही मार्गदर्शन कुणाचेही मार्गदर्शन भेटलं आणि त्याच्यामध्ये मी पुढे पुढे चालत जातो.
खरोखरच म्हणजे खूप चांगलं उत्तर दिले, कारण आपल्या गावामध्ये त्यांच्या शब्दापुढे कोणच जात नव्हता आणि त्यांना जेवढा मान होता तो मान अजून सुद्धा आहे. जरी ते आपल्यासोबत नसले तरी सुद्धा आज त्यांना तो मान आहे. तर खूप चांगल्या प्रकारे आपल्याला अक्षय बुवाने त्याचं उत्तर दिले. तर अक्षय बुवा यांना पुढचा प्रश्न आहे, म्हणजे मागचा म्हणजे पहिला प्रश्न त्यांना विचारलेला म्हणजे तुम्हाला आवड वगैरे कशापासून निर्माण झाली गायनाची वगैरे त्यांनी सांगितलं, पण ती आवड त्यांचा म्हणजे गुरु, म्हणजे गुरु कुणाला म्हणतात, गायकाचा गुरु, गायनाचा एक गुरु असतो, तर त्यांनी मला त्या प्रश्नाचं उत्तर द्यावं.
खेडवे आहेस बस बाबू, बस झाला. बाबू नाही. हा, गुरु कोण आहे ते मला विचार उत्तर पाहिजे.
गायकाचं गुरु तुम्ही विचारल्याप्रमाणे मी बोलतोय की मी मला पहिल्यापासून आवड होती, मला असा गुरु कोण नाहीये, मी सगळ्यांपासून शिकलोय. जोपर्यंत म्हणजे दोन हजार चार पासून मी जी सुरुवात केली आहे ना, ती पहिल्यापासून मी बघून बघून शिकलोय.
इकडे इकडे येते की नाही?
मी असा कुणाला गुरु वगैरे कुणाला मानलं नाहीये.
ठीक आहे, म्हणजे अक्षय बुवा एक जर बघायला घेतलं ते स्वतः म्हणजे सेल्फ स्वतःच गुरु आहेत ते, म्हणजे ते स्वतः बघून बघून शिकलेत, म्हणजे युट्यूबच्या माध्यमातून किंवा बाकी लोकांचे गायन वगैरे, त्यांना कोण गुरु लाभला नाही, पण ते आता असे म्हणजे स्वतः तयार झालेत की अशी गायकी करतात की ते त्यांचे शिष्य व्हायला अनेक म्हणजे काही सदस्य असतील म्हणजे ज्यांना आवड आहे गायनाची तर त्यांच्याकडे विचारतात म्हणजे कशा पद्धतीने तुम्ही एखादं गीत रचता, काय त्याची चाल कशी लावायची, तर त्यांच्याकडे खूप म्हणजे असं टॅलेंट आहे.
तंबाखू दे. तंबाखू तंबाखू आहे कोण कुठे आहे?
कुठलाही गाणं
म्हणजे कोणताही गाणं असू दे ते म्हणजे चांगल्या प्रकारे ते म्हणजे कुठे सूर कमी केला पाहिजे, कुठे सूर वाढवला पाहिजे हे त्यांना एकदम तंतोतंत म्हणजे माहिती आहे. तर आपण त्यांना आता पुढचा प्रश्न विचारणार आहोत, म्हणजे किंवा प्रश्न आता आपण भरपूर त्यांना दोन तीन प्रश्न विचारले, आता एखादा त्यांच्या म्हणजे आपण ते स्वतःला म्हणजे शाहीर बुवा समजतातच, हे आपल्याला माहिती आहे आणि ते आहेतच, तर त्यांच्याकडे आपण थोडक्यात म्हणजे एखादा गणपती बाप्पाचा त्यांनी एक थोडकासा गीत सादर करून दाखवा आम्हाला इथे.
म्हणा ए म्हणा
Thank you, धन्यवाद मला गायनाची संधी दिल्याबद्दल एवढ्या इंटरव्ह्यूमध्ये किंवा याच्यामध्ये भाषणामध्ये. तर माझ्याप्रमाणे मला सर्व गाणी पाठ आहे, मी सर्व गाणी अशी लिखित स्वतः लिहिलेली आहे. तर मी तुम्हाला तुमच्या एक शब्दाला मान ठेवून मी एक सुंदर गीत गायन करत आहोत. बघा, गणपती बाप्पाचं आगमन झाल्यानंतर जी आम्ही पहिली प्रार्थना गातो, पण मी स्वतः एक गण सादर करतो, सर्वांनी लक्षपूर्वक ऐका.
बाबू ए होय.
ताल सुराने या गोविल्या कवन फुलांच्या माला, धरणी मायही नटून बसली तुझ्या या स्वागताला, करू मुजरा देवगणाला, एकदंताला श्रीगणाला, करू मुजरा देवगणाला, एकदंताला श्रीगणाला.
खरोखरच म्हणजे खूप चांगल्या प्रकारे अ, अक्षय शाहीर व अक्षय याने आपल्याला इथे अ, एक गीत सादर करून दाखवलं आहे. खरोखर मन प्रसन्न झालं. खूप खूप धन्यवाद त्यांचे. त्यांनी खूप चांगल्या प्रकारे इंटरव्ह्यू दिली, गीत सुद्धा चांगले प्रकारे त्यांनी गायले. तर गण मी गणपती बाप्पा चरणी एकच अ, प्रार्थना करेन की त्यांना गायकीमध्ये जर खूप पुढे जायचं असेल तर त्यांना तू त्यांच्या पाठीशी उभा राहा आणि खरोखर त्यांना अशी साथ दे की ते भविष्यात म्हणजे एक चांगले गायक होतील. म्हणजे फक्त गावापुरतं मर्यादित न राहता पूर्ण महाराष्ट्र त्यांना ओळखलं पाहिजे, असे त्यांना शाहीर बनवा, हीच गणपती बाप्पा चरणी प्रार्थना करतो आणि इथे संपलं असं जाहीर करतो आमचा इंटरव्ह्यू.
आवाज येतो ना?
हे बलराया तुझ्यात दिसला बाप माझा शेतावर. बालमाया मेघाची छाया.